श्री गुरुपौर्णिमा आज सर्व देशभर मात्र साजरी केली जाते. गुरूंना वंदन केलं जातं. नेमकं काय कथा आहे? प्रत्येक द्वापारयुगामध्ये व्यासांच्या रूपाने विष्णूने अवतार घेऊन वेदांचं विभाग सादर केलं. पहिल्या द्वापारयुगामध्ये स्वतः ब्रह्मदेव वेदव्यास झाले, दुसऱ्यात प्रजापती, तिसऱ्या द्वापारयुगामध्ये शुक्राचार्य आणि चौथ्या युगात बृहस्पती वेदव्यास झाले. त्याचप्रमाणे सूर्य, मृत्यू, इंद्र, धनंजय, कृष्ण, द्वैपायन, अश्वत्थामा इत्यादी 28 वेदव्यास झाले. अशा प्रकारे 28 वेळा वेदांचं विभाजन झालं. पराशर व्यासांनी 18 पुराणांची रचना केली असलं मानलं जातं. महर्षी व्यासांनी एवढं काम करून ठेवलं आहे की त्यानंतर वेगळं काहीच उरलं नाही, ही सांगणारी व्यासोच्छिष्ट जगत्सर्वम ही उक्ती प्रसिद्ध आहे. महाभारत म्हणजे मानवी जीवनात उत्पन्न होणाऱ्या सर्व प्रश्नांचा विचार करून मार्ग दाखवणारा ग्रंथ. महाभारतात जे असेल ते अन्य ग्रंथात असू शकेल, पण जे महाभारतात नाही ते न तत्र अन्यत्र ते कुठेही असणार नाही, अशी व्यासांनी लिहिलेला महाभारत ग्रंथाची प्रसिद्धी आहे. धर्मपुराणानुसार इसवी सन पूर्व 3000च्या सुमारास आषाढ महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. महर्षी वेदव्यास अत्यंत ज्ञानी, तेजस्वी आणि महान ऋषी होते. त्यांना चारही वेदांचं पूर्ण ज्ञान होतं, म्हणून त्यांना वेद व्यास म्हटलं गेलं. आषाढ शुक्ल पौर्णिमा हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. पौराणिक कथानुसार प्राचीन काळी महर्षी पराशर प्रवास करत असताना त्यांना एक स्त्री दिसली. तिचं नाव सत्यवती उर्फ मत्स्यगंधा होतं. मासे पकडणाऱ्या एका कोळ्याची ती मुलगी होती. मत्स्यगंधा दिसायला फारच सुंदर, आकर्षक दिसत होती, पण तिच्या शरीराला माश्याचा गंध येई म्हणून सत्यवतीला मत्स्यगंधा म्हणून ओळखलं जातं. महान ऋषी पराशर यांच्या सहवासात देवी सत्यवतीला मत्स्यगंधा कुमारिकेला पुत्र प्राप्ती झाली. मत्स्यगंधा कुमारिका पुढे हस्तिनापूर राजा शंतनू यांची पत्नी आली. तिचं नाव देवी सत्यवती झालं. व्यास जन्माची कथा संक्षेपाने अशी आहे. पराशर ऋषी गंगा पार करण्यासाठी गंगा तटावरती आले. तटावरती एक कोळी होता. पराशरांनी कोळ्याला गंगा पार करून देण्यास सांगितलं. कोळ्याने आपली कन्या मत्स्यगंधा हिला पराशरांना गंगा पार नेण्यास सांगितलं. त्यावेळी मत्स्यगंधा केवळ 7 वर्षांची बालिका होती. मुलीने गंगा पार करण्यासाठी ऋषींना नावेत बसून नाव चालू केली. नाव मध्यधारेत आल्यावर तपस्वी ऋषींचं मन भगलं. त्यांनी त्या 7 वर्षाच्या मुलीपाशी संभोगाची इच्छा व्यक्त केली. मुलगी सुद्धा फार धूर्त होती. तिने ऋषींना सांगितलं की केवळ 7च वर्षाची असल्यामुळे ऋषी तिच्याशी संभोग कसं काय करू शकते, तर त्याने तिचे शरीर पूर्ण 16 वर्षीय करावे. ऋषीने तिचं म्हणणे मान्य करून त्या 7 वर्षाच्या मुलीला 16 वर्षांची बनवली.
तेव्हा ऋषी त्या युवती मत्स्यगंधेकडून कामतृप्ती करू इच्छित झाले. परंतु दिवसाचा समय होता. मुलगी असली म्हणून काय झाले, तिच्या ठाई शालीनता, स्त्री सुलभ लज्जा होतीच. तिची दिवसा डवळ्या संभोगाला तयार नव्हती. पण ऋषी तर कामातूर झालेले असल्यामुळे अधिक धीर धरायला तयार नव्हते. कामातुरांना न भय न लज्जा. तेव्हा ऋषीने त्या दोघांभोवती घनदाट धुके म्हणजे धूम्रवायुमंडळ उत्पन्न केलं. एवढं गडद जवळपासचे काही दिसत नव्हते. नंतर पराशराने मत्स्यगंधेशी जो पुत्र प्राप्त झाला त्याचं नाव व्यास ठेवण्यात आलं. वरवर पाहिल्यास ही कथा अश्लील आणि अनैतिक दिसते. जीवशास्त्रीय दृष्टीने विचार केला तर 7 वर्षाच्या जीवाचं वय एकदम वाढू शकत नाही. शिवाय आदर्श आणि आदरणीय ऋषी इतके अनैतिक होते काय? मुळीच नाही. मग या कथेत कोणतं रहस्य वरले आहे? ते रहस्य वायू तत्वाच्या अनुभूतीचे आहे. जे साधक साधना करून वायू तत्वाच्या पलीकडे आकाश तत्वाकडे आणि त्याही पलीकडे परातत्वाकडे जाऊ इच्छितात त्यांना भगवान व्यास पराशर ऋषी असे म्हणतात. पराअवस्थेला शर मारणारा तो पराशर ऋषी. परातत्वाचा वेध करण्याविषयी उपनिषदाचा श्लोक आहे. प्रवधनुशरो ह्यात्मा ब्रह्मतलक्षणा उच्यते. पराशर वायू तत्वाची साधना करण्यास गंगेवर गेले. 7 वर्षाची बालिका मिळाली. कोळ्याला आणि मत्स्याला गंगा सागर कसा पार करावा ज्ञान आहे, कारण दोघे ऐल तटावरून पैल तटापर्यंत जाऊ शकतात. म्हणून 7 वर्षाची बालिका कोळी, तिचे नाव मत्स्यगंधा दाखवले. मत्स्य प्लस ग प्लस 10 म्हणजे ज्ञानाचा वेग, 10 म्हणजे धारणा करणारी अवस्था. बालिका 7 वर्षीय का? तर आपली काया 7 यौगिक चक्रांचीच बनलेली आहे. आणि जो साधक आपल्या कायाचा शरीराचा पूर्ण उपयोग करून म्हणजे उपभोग घेईल तो गंगासागर संसार सागर पार करू शकेल. नंतर युवती 16 वर्षे दाखवले. याचा असे साधक जोपर्यंत पूर्ण पुरुष बनत नाही तोपर्यंत तो परातत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. पूर्ण पुरुष होण्याकरिता त्याला षोडश कला युक्त बनले पाहिजे. उपनिषद अशा प्रकारे साधकाला षोडश कला पुरुष म्हणतात. म्हणून कथेमध्ये 7 वर्षाच्या बालिकेला संभोग योग्य 16 वर्षाची बनवले. आता धुके आणि धूम्र अवस्थेचे प्रयोजन काय? तर वायुतत्वामध्ये प्रवेश करतेवेळी साधकाला आजूबाजूला गडद धुके दिसते. वायुतत्वाच्या दिव्य अनुभूतीला उद्देशून भगवान व्यासांनी पराशर आणि मत्स्यगंधा समयिक कथेत गडद धुके दाखवले. अशा आत्मसंभोगातून म्हणजे आत्म्याच्या परमात्म्याच्या मिलनातून वेद म्हणजे ज्ञानाचा जन्म झाला. पुत्र म्हणजे फलप्राप्ती, त्याचं नाव व्यास ठेवलं गेलं. वर्तुळाच्या परिघापासून निघून केंद्रबिंदू छेदून परत परिघापर्यंत जाणारी सरळ रेषा म्हणजे व्यास. मनुष्य जन्ममृत्यूच्या संसार चक्राच्या परिघावर सतत फिरत असतो. एक वेळ येते की व्यक्ती विचार करते, नक्की जीवन म्हणजे काय, मी कुठून आलो, कुठे चालले, मी परिघावर थांबते, शोध सुरू होतो, ती या चक्राच्या केंद्रबिंदूपर्यंत येते, पूर्ण ज्ञान प्राप्त करते, पुन्हा प्रवास सुरू होतो परिघापर्यंत. मिळवल्या समाजाला वाटण्यासाठी एकूण प्रवास झाला 2 त्रिज्या अंतरांचा अभ्यास म्हणजे व्यास अंतर. अशी उच्च अवस्था म्हणजे भगवान व्यास. जी व्यक्ती संसाराचं पूर्ण ज्ञान प्राप्त करते ती व्यास होय. व्यास ही उपाधी आहे, नक्की व्यक्तीचं नाव.
नमोस्तु ते व्यास विशाल बुद्धे फुलारविंदार पत्रनयन तव भारताला पूर्ण प्रज्वालित ज्ञानमय प्रदीपा. महाभारतासारख्या ज्ञानाचा दीप प्रज्वलित करणाऱ्या अशा प्रचंड बुद्धीच्या महर्षी वेदव्यासांना माझं नमस्कार असो. अशा प्रकारे मात्र व्यासांची अशी अद्भुत अशी कथा आहे आणि अद्भुत असं अलौकिक असं व्यासांनी महाभारत रचलं. त्यांच्या जन्माची आजच्या दिवशी कथा, विलक्षण अशी कथा, पराशर ऋषींची कथा.